जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
8 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी सुनील शिंदे यांचा खून करून त्याचा मृतदेह तिसंगी घाटनांद्रे रस्त्यालगत शेतात फेकण्यात आला होता. या घटनेनंतर सांगली जिल्हा पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तातडीने तपास सुरू केला. तपासादरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने गालगाव गावच्या हद्दीत संशयित इसमांना सापळा रचून अटक केली. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं: 1. अभिजित सर्जेराव जांभळे, वय वर्ष 19, राहणार गुडेवाडी, तालुका मिरज. 2. विनायक उर्फ बंधू मालू मोहिते, वय वर्ष 35, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव अशी आहेत. सखोल चौकशीत आरोपींनी कबुली दिली आहे की वैयक्तिक वादातून सुनील शिंदे यांचा दगडाने वार करून खून करण्यात आला. या प्रकरणातील तिसरा संशयित प्रभू तसगही फरार असून त्याचा शोध सुरू आहे. सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचा मोठा सहभाग असून सांगली पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक व जत विभागाचे उपविभागीय अधिकारी यांनी या कार्यवाहीचं कौतुक केलं.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.